नमस्कार. आज आपण एका विलक्षण मराठी कथेच्या जगात शिरणार आहोत. राजन कोनवडेकर पाटील यांची भुताचा बाप.
हो, नमस्कार. आणि आपल्याकडे ही संपूर्ण कथा आहे, म्हणजे आज आपण तिच्यातला अगदी प्रत्येक पैलू बारकाईने बघणार आहोत.
अगदी. आपलं आजचं काम आहे तिच्यातील बारकावे उलगडणं. म्हणजे फक्त गोष्ट नाही सांगायची आपल्याला.
बरोबर. म्हणजे तो केरवाबा नावाचा शेतकरी, त्याची ती अफलातून म्हणावी अशी युक्ती, गावातील लोकांचा तो अंधश्रद्धेकडे असलेला कल आणि या सगळ्यातून काय परिस्थिती निर्माण झाली.
हो, त्याचा जरा खोलात जाऊन विचार करायचा आहे.
नक्कीच. म्हणजे एक साधा माणूस एका भूताच्या कल्पनेच्या जोरावर अख्ख्या गावाला कसं खेळवतो हे पाहणंच खूप इंटरेस्टिंग आहे.
खरंय. आणि सुरुवातच किती नाट्यमय आहे. म्हणजे विचार करा, एक शेतकरी म्हणतोय की त्याने चक्क एका भूताला कामाला लावलंय.
हो, तेही रात्री त्याच्या मक्याच्या शेताची राखण करण्यासाठी.
अविश्वसनीय वाटतं ना हे कसं घडलं, यात खरं किती, खोटं किती, याचाच माग घेऊया आज आपण. तर गोष्ट सुरू होते ती केरुआबा नावाच्या शेतकऱ्यापासून.
बरोबर. कथेची मांडणीच अशी आहे की आपण थेट गावातल्या त्या वातावरणात पोहोचतो, म्हणजे गावाच्या चावडीवर, टी एल पाटलांच्या अंगणात.
हम्म. हो.
तिथे काही तरुण मंडळी जमलेली आहेत. भिव्या कल्याणकर, श्यामा बिरांबोळे, महारत्या चौगुले, शिवऱ्या कोकाटे, राजबा खापरे, अशी सगळी गावातील पोरं.
आणि ते बघतात की केरुआबा रात्री अपरात्री शेताकडे निघालाय.
हो, मग ते कुतूहलाने विचारतात त्याला, ए केरुआबा, एवढ्या रातच्या अपरात्री वावराकडे चाललास, राखणीला कोण असते रे तुझ्या?
आणि इथेच इथेच केरुआबा आपल्या कथेचं पहिलं बी पेरतो. काय गूढ उत्तर देतो तो?
काय म्हणतो?
माझा वाघ हसतोय रातभर राखण करायला.
वाघ? आता ऐकणाऱ्याला वाटणार की खरा वाघ असेल की काय.
हो ना, पण मग केरुआबा स्वतःच खुलासा करतो की तो झटिंग आहे, म्हणजे एक प्रकारचं भूत.
आणि हे ऐकून ती चावडीवरची तरुण पोरं काय करतात?
हसतात, चेष्टा करतात त्याची.
साहजिक आहे, कारण भूताखेतांवर सगळ्यांचाच विश्वास असतो असं नाही ना.
त्यातलाच तो पांडबा नावाचा तरुण, तो तर थेट म्हणतो.
काय म्हणतो?
काहीतरीच काय केरुआबा, भूतं कुठं असते यावाय, सारा मनाचा खेळ येथे.
पण केरुआबा इतक्यावर थांबत नाही ना, तो अजून एक पाऊल पुढे टाकतो.
हो, तो नुसता भूत आहे म्हणून थांबत नाही. तो काय सांगतो की त्याने त्या भूताला वश करून घेतलंय, म्हणजे ते भूत आता पूर्णपणे त्याच्या ताब्यात आहे म्हणे.
ताब्यात म्हणजे तो सांगेल ते ऐकतं.
अगदी, त्याच्या आज्ञेत आहे. पण नुसतं ताब्यात नाही ठेवलंय, त्याची बडवास्त पण ठेवावी लागते म्हणे.
अच्छा, काय बडदास्त?
केरुआबा सांगतो की त्याला रोज तंबाखू आणि संत्रा म्हणजे गावठी दारू द्यावी लागते.
अरे बाप रे, म्हणजे भूताला व्यसनं पण आहेत.
आता हे सगळं ऐकून काही जण थक्क होतात, काही जण अजूनही शंकेने बघतात, पण केरुआबाने एक गोष्ट रचायला सुरुवात केली आहे हे नक्की.
आणि ही गोष्ट हीच त्याच्या सगळ्या युक्तीचा कणा आहे, नाही का?
अगदी. त्याने भूताला वश कसं केलं याची एक भन्नाटच गोष्ट तो सांगतो.
ऐकूया तरी काय गोष्ट आहे ती.
त्याच्या म्हणण्यानुसार एकदा रात्री तो एकटाच कुठंतरी जात होता आणि त्याला हे भूत आडवं आलं.
हं. हम्म.
ते भूत म्हणे दारू आणि तंबाखूच्या नशेत होतं आणि ते केरुआबाला काय म्हणालं, मला असं काम सांग जे कधीच संपणार नाही.
कधीच न संपणारं काम.
हो, आणि अट काय, ते काम तू सांगितलंस आणि मी पूर्ण केलं तरी तुला खाणार, आणि नाही सांगितलंस तरी खाणार.
हं. अरे देवा, म्हणजे दोन्ही बाजूनी मरण. काय पंचायत.
हो ना, म्हणजे भूताने केरुआबाला पूर्ण कोंडीत पकडलं होतं. कोणत्याही परिस्थितीत ते त्याला खाणारच होतं.
अशा वेळी सामान्य माणूस काय करेल? घाबरून जाईल, हातपाय गाळेल.
पण केरुआबा, इथेच त्याची हुशारी दिसते. तो म्हणतो की त्याचा मेंदू विचारांनी अगदी शिणला होता, पण त्याने धीर सोडला नाही.
मग काय केलं त्याने?
त्याला एक कल्पना सुचली. त्याने भूताला जवळच्या नदीकाठी नेलं.
नदीकाठी? रात्रीच्या वेळी?
हो, पण रात्रीच्या वेळी पाण्यात आकाशातले तारे चमकत होते, त्यांची प्रतिबिंब दिसत होती.
अच्छा, हो, दिसतात तशी.
केरुआबाने भूताला सांगितलं, हे बघ, या पाण्यात ज्या चांदण्या दिसतायत ना, त्या सगळ्या मला टिपून आणून दे.
काय अफलातून कल्पना आहे. पाण्यातलं प्रतिबिंब कोण कसं पकडणार?
तेच तर. पण भूताला ते कळलं नाही. ते लागलं कामाला. त्याने पाण्यात उडी मारली, तळातला गाळ उपसला, सगळं पाणी गढूळ झालं.
आणि प्रतिबिंब?
सगळी विस्कटली. त्याने खूप वेळ धडपड केली, पण एकही चांदणी हाती लागली नाही.
लागणारच नव्हती.
शेवटी ते भूत अक्षरशः दमून गेलं, हरलं. ते म्हणे केरवाबाच्या पाया पडलं आणि गयावया करू लागलं.
अच्छा.
तेव्हा केरवाबाने अट घातली, रोज तंबाखू आणि दारू द्यायची आणि त्या बदल्यात त्याच्या मक्याच्या शेताची राखण करायची.
आणि भूताने कबूल केली अट?
केली. ती म्हणे येताळची शपथ घेऊन. येताळ म्हणजे भूतांचा राजा मानला जातो.
काय कथा रचलीये केरवाबाने. पण गावातले सगळे लोक विश्वास ठेवतात यावर?
नाही, इथेच गोष्टीत अजून एक ट्विस्ट येतो. काही जण विश्वास ठेवतात, पण काही जण, विशेषतः तो पांडवा आणि त्याचा मित्र बजा,
हो, जे आधीपासून शंका घेत होते.
ते याला निव्वळ थापेबाजी मानतात आणि ते केरुआबाला आव्हान देतात.
आव्हान?
काय आव्हान?
ते म्हणतात, ठीक आहे, तुझ्या भूताचा चॅलेंज आम्ही स्वीकारला बघ. येत्या अमावासेला तुझ्या मळ्यात घुसून तुझा मका कापून आणतो. बघू दे तुझं भूत काय करतंय ते.
अरे देवा, आता आली का पंचायत?
आता मात्र केरुआबाची खरी कसोटी होती. त्याने इतका वेळ जी कथा रचली होती ती उघडकीच येण्याची भीती होती.
होय ना, त्याचं ते अ, पितळ उघडं पडण्याची भीती.
अगदी. आपलं पितळ उघडं पडून चालणार नाही हा विचार त्याला पोखरू लागला. कारण एकदा का लोकांना कळलं की भूत वगैरे काही नाही,
तर मग गावकरी त्याच्या शेताची नासधूस करतील उलट.
बरोबर. म्हणजे त्याने जे एक संरक्षण कवच तयार केलं होतं ते टिकवणं गरजेचं होतं आता.
पण केरुआबा हार मांडणारा वाटत नाहीये कथेतून.
अजिबात नाही. आव्हान स्वीकारल्यावर तो लगेच कामाला लागला. त्याची योजना फक्त भूत आहे हे भासवण्यापुरती नव्हती, तर ते प्रत्यक्षात अनुभव देण्याची होती.
अच्छा, कशी?
त्याने आधी खात्री करून घेतली की पांडाबा आणि बजा खरंच येणार आहेत का. यासाठी त्याने लख्या सुतार नावाच्या एका बातमीदाराची मदत घेतली.
लख्या सुतार?
हो. हा लख्या एका पायाने अधू असला तरी गावभरच्या सगळ्या बातम्या त्याच्याकडे असायच्या. पक्का माणूस.
आणि इथेही केरुआबाने काहीतरी युक्ती केली असणार.
नक्कीच. लख्या जेव्हा त्याला पांडबा आणि बजाच्या योजनेबद्दल सांगायला येतो तेव्हा केरोआबा झोपल्याचं नाटक करतो.
झोपल्याचं नाटक कशासाठी?
यामुळे लख्याला आणि पर्यायाने पांडबा बजाला काय वाटतं की केरोआबाला काहीच कल्पना नाहीये, तो गाफील आहे.
वा, काय मानसशास्त्रीय डाव आहे हा, प्रतिस्पर्ध्याला गाफील ठेवणं.
अगदी. आणि मग एक अगदी साधी घटना घरातली त्याला त्याच्या योजनेची किल्ली देते.
कोणती घटना?
त्याची बायको घरात एका मांजरानं दूध प्यायल्याबद्दल त्याला काहीतरी बोलत असते, ओरडत असते.
हो.
सामान्य गोष्ट ही.
पण ते ऐकून केरुआबाच्या डोक्यात विचार चमकतो, मांजर.
मांजर? मांजराचा काय संबंध?
आहे. तो तयारीला लागतो. एका काळ्या मांजराच्या गळ्यात दोन लहान घुंगरू बांधतो.
अरे देवा.
घुंगरू मांजराच्या गळ्यात?
हो, एक लांब काठी घेतो, त्याला टोकाला काळं फडं म्हणजे जुन्या झांबळ्याची गोंगडीची खोळ बांधतो.
अच्छा.
एक छोटी बॅटरीही सोबत घेतो. अगदी साध्या वस्तू, पण अमावस्येच्या काळोखात भीती निर्माण करण्यासाठी पुरेशा होत्या त्या.
म्हणजे त्याने पूर्ण तयारी केली होती त्यांना घाबरवण्याची.
हो. आणि मग येते अमावस्येची रात. ठरल्याप्रमाणे पांडाबा आणि बजा अंधारात केरुआबाच्या मक्याच्या शेतात घुसतात.
त्यांना खात्री असणार की केरुआबा घरात गाढ झोपलाय.
हो, ते कचाकचा मका कापू लागतात.
पण केरुआबा?
केरुआबा त्यांच्या मागावरच असतो. लिंबाच्या झाडीत लपून तो आपला खेळ सुरू करतो. पहिला टप्पा.
काय करतो तो?
तो नदीच्या डोहाजवळ जातो आणि एक मोठा दगड पाण्यात जोरात टाकतो. रात्रीच्या शांततेत धबाक असा मोठा आवाज होतो.
अरे बापरे, पांडवा आणि बजाचं काय झालं असणार?
एकदम दचकतात ते. कापायचं थांबवतात. कोण आहे, काय आहे याचा अंदाज घ्यायचा प्रयत्न करतात, पण काळोखात काही दिसत नाही.
हा फक्त पहिला धक्का होता.
हो. दुसरा टप्पा त्याहून प्रभावी.
केरुबा त्या लिंबाच्या जाळीतून ती काळी खोळ बांधलेली काठी हळूहळू वर उचलतो आणि खाली करतो.
म्हणजे?
काळोखात दुरून पाहणाऱ्याला ते एखाद्या उंच आकृतीसारखं दिसतं, भूताच्या चुडीसारखं.
अच्छा, भूतासारखा आकार तयार केला त्याने.
बरोबर. बजा ते पाहतो आणि घाबरून पांडूला म्हणतो, पांडू बघ कसं त्या जाळवंडातनं वरवर चूड यायला लागल्या.
आता तर त्यांची भीतीनं गाळण उडाली असणार.
अगदी. बजाचा तर धीरच सुटतो. तो म्हणतो, पांड्या, हे काहीतरी दांडगा आहे बाबा, माझा काही धीर निघत नाही आता.
आणि पांडवा, जो आधी विश्वास ठेवत नव्हता?
पांडोबा जरी सुरुवातीला भूतावर विश्वास ठेवत नसला तरी समोर दिसणारं ते दृश्य, ती भयान शांतता, यामुळे त्याचाही आत्मविश्वास डळवळीत होतो.
भीती ही म्हणजे फक्त अंधश्रद्धेचा भाग नाहीये ना?
नाही, ती अज्ञात परिस्थितीत माणसाची नैसर्गिक प्रतिक्रिया असते.
अगदी.
आणि मग येतो केरुआबाचा योजनेचा कळसाध्याय, तिसरा टप्पा.
कोणता?
त्याने पोत्यात आणलेले ते घुंगरू बांधलेलं मांजर.
हो.
तो जोरात मक्याच्या ताटांमध्ये फेकतो.
अरे देवा, बिचारं मांजर.
मांजर पण घाबरतं आणि म्याव म्याव करत उभ्या पिकातून सैरावैरा पळू लागतं. आणि पळताना बरोबर, ते छुळूक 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 असा बारीक पण सततचा आवाज करू लागतात.
त्याच्या गळ्यातले घुंगरू. आता विचार करा त्या दोघांच्या अवस्थेचा. आवाज, तो आकार आणि आता हा मांजराचा आवाज आणि घुंगरू.
त्यांची उरली सुरली हिंमत पण संपते. वजा किंचाळतो, पांड्या पळ, मांजराच्या रूपानं आले आहे.
त्यांना वाटलं ते भूतच मांजराचं रूप घेऊन आलंय.
हो. त्यांची जी पळापळ सुरू होते, एकमेकांना धडपडतात, चिखलात पडतात, पुन्हा उठून पडतात.
आणि ते मांजर?
ते मांजरी घाबरून सैरावैरा फिरत असतं. त्याचे डोळे अंधारात चमकतात, घुंगरू वाजत राहतात. तो आवाज आणि ते दृश्य त्यांच्यासाठी असह्य होतं.
जीवाच्या आकांताने पळाले असणार ते.
कसेबसे गावच्या वेशीपर्यंत पोचतात आणि तिथून आपापल्या घरी जातात. पण या अनुभवाचा त्यांच्यावर जबरदस्त परिणाम होतो, शारीरिक आणि मानसिकसुद्धा.
म्हणजे?
दोघेही दुसऱ्या दिवशी आजारी पडतात. थंडी वाजून ताप भरतो त्यांना आणि तापात फक्त एकच वाक्य बडबडत राहतात.
कोणतं?
आलं, मांजराच्या रूपानं आलं. त्यांना सतत ते मांजराचे चमकणारे डोळे आणि त्या घुंगरांचा आवाज याचा भास होऊ लागतो.
बाप रे, किती खोलवर परिणाम झाला होता भीतीचा.
आणि ही घटना वाऱ्यासारखी गावात पसरते. आता कोणालाही शंका राहत नाही की केरुआबाच्या शेतात खरंच जागृत भूत आहे आणि ते खूप शक्तिशाली आहे.
कोणा ज्यांनी आव्हान दिले होतं त्यांचीच ही अवस्था झाली म्हटल्यावर इतरांची काय बिशाद.
अगदी. तेरुआबाच्या भूताची दहशतच बसते पूर्ण गावावर. भीती किती संसर्गजन्य असू शकते याचे हे उत्तम उदाहरण आहे.
आणि केरुआबा, तो काय करतो?
केरुआबा तो या परिस्थितीचा अगदी शांतपणे फायदा उचलतो. तो सकाळी शेतात जातो.
कशासाठी?
पांडवबा आणि बजा घाईघाईत पळून जाताना त्यांचं सामान तिथेच विसरलेले असतात. मका कापायचा इंगा आणि दोरी.
अच्छा.
केरुआबा ते सामान गोळा करतो आणि थेट त्यांच्या घरी जातो.
त्यांच्या घरी कशाला?
तिथे गेल्यावर तो आधी सहानुभूती दाखवतो, पण लगेच सांगतो की हा भूताचाच कोप आहे. माझं ऐकलं नाही तुम्ही, आता बघा काय झालं ते.
आणि मग?
मग तोच उपाय सुचवतो, कारण भूताला त्यानेच वश केले असल्याने उताराही तोच करू शकतो असा त्याचा दावा असतो.
अच्छा, म्हणजे आता तोच त्यांचा तारणहार बनला.
हो, तो म्हणतो की भूताला शांत करण्यासाठी जत्रा करावी लागेल.
जत्रा म्हणजे काय? पूजा वगैरे?
हो, पण त्यात केरुआबाची सोय पण आहे. जत्रा म्हणजे कोंबडा कोंबडी बळी देण्यासाठी सोबत संत्र्याची म्हणजे दारूची बाटली, बिड्यांचं बंडल असं सगळं सामान लागतं.
म्हणजे परत खर्च.
हो, आणि इथेही केरुआबा आपली हुशारी दाखवतो. तो पांडबासाठी शुक्रवार आणि बजासाठी रविवार असे वेगवेगळे दिवस ठरवतो.
वेगवेगळे दिवस का?
म्हणजे त्याला दोन्ही घरचं जेवण, विशेषतः मटण रस्सा, आरामात खाता यावं.
काय चतुर माणूस आहे हा, स्वतःची सोय कशी बघतोय.
आणि अट घालतो की जत्रेला फक्त अकरा माणसांचाच असावीत, जास्त गर्दी नको, म्हणजे त्याचा बनाव उघडीस यायची शक्यता कमी.
कमाल आहे. आणि मग तो करतो का खरंच काही विधी?
तो विधी करायला नदीकाठी जातो. तिथे एकांतात सगळ्यांसमोर उदबत्त्या लावतो, नारळ फोडतो आणि मग स्वतःच ती दारू पितो.
काय, स्वतःच पितो?
हो, थोडा वेळ आरडाओरडा करतो, जणू काही तो भूताशी भांडतोय आणि त्याला पळवून लावतोय. जा जा, परल जा, पळ, नाहीतर चापकानं फोडीन, असं काहीतरी मोठ्यानं बोलतो.
म्हणजे लोकांना वाटतं की खरंच काहीतरी विधी चालू आहे.
अगदी. मग उरलेला जेवण, रस्सा आणि भात तो घरी घेऊन जातो, स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी.
म्हणजे एका दगडात किती पक्षी मारले त्याने. <laughs>
हळूहळू पांडोबा आणि बजा बरे होतात. कदाचित आरामाने आणि भीतीने कमी झाल्यामुळे असेल.
पण त्यांना आणि गावकऱ्यांना काय वाटतं?
त्यांना वाटतं की केरुआबाच्या उतार्यामुळेच ते बरे झाले, पण त्यांच्या मनातून भूताची भीती जात नाही. उलट ती आणखी घट्ट होते.
आणि याचा परिणाम काय होतो?
परिणाम, आता गावातल्या इतर लोकांनाही केरुआबाच्या भूताची भीती वाटू लागते. कोणी किरकोळ आजारी पडला, कोणाला रात्री वाईट स्वप्न पडली, लहान मूल रडायला लागलं, गरोदर बाईला भीती वाटली.
की सगळे केरुआबाकडे.
हो, लगेच लोक केरुआबाकडे धाव घेऊ लागतात. सगळ्यांना वाटतं की हे भूताचंच काहीतरी कारस्थान आहे.
आणि केरुआबा काय करतो?
केरुआबा तो आता गावातला एक महत्वाचा माणूस बनला आहे. एका अर्थाने भूताचा बाप. तो प्रत्येकाला तोच उतारा सांगतो, कोंबडा कोंबडीची जत्रा.
म्हणजे त्याचा धंदाच सुरू झाला की.
तसंच काहीसं.
तो हुशारीने वार ठरवून देतो. कधी शुक्रवार, कधी रविवार, कधी बुधवार. म्हणजे त्याच्या घरी आठवड्यातून दोन तीन वेळा आयतं रस्सा मटणाचं जेवण.
म्हणजे बघा, त्याने एक कल्पना पेरली, तिला एका नाट्यमय घटनेने सिद्ध केलं आणि मग लोकांच्या अंधश्रद्धेचा वापर करून स्वतःची आणि कुटुंबाची चक्क सोय करून घेतली.
बरोबर. त्याने जन्माला घातलेलं ते भूत त्याच्या शेताची इतकी प्रभावीपणे राखण करतं की तिथे कोणी फिरकतही नाही आणि हा भूताचा बाप निवांतपणे जगतो.
ही केवळ चतुराईची गोष्ट नाहीये, तर भीती आणि श्रद्धा यांचा समाजमनावर किती पगडा असतो याचं देखील चित्रण आहे हे.
अगदी. त्याने परिस्थिती ओळखली, लोकांची मानसिकता जाणली आणि अगदी साध्या साधनांचा वापर करून एक प्रभावी भ्रम निर्माण केला.
हे करताना त्याने नैतिकतेचा विचार केला की नाही हा प्रश्न वेगळा, पण त्याची युक्ती सफल झाली हे नक्की.
हो, आणि ही कथा आपल्याला विचार करायला लावते की एखाद्या समाजात अफवा, भीती आणि श्रद्धा कशाप्रकारे एकमेकांमध्ये गुंतलेल्या असतात.
आणि कसं एका व्यक्तीला या सगळ्याचा फायदा उठवता येतो.
केरुआबा खलनायक आहे की नाही हे आपण ठरवू शकत नाही खरं तर. त्याने कोणाला शारीरिक इजा केली नाही, पण लोकांच्या विश्वासांचा आणि भीतीचा उपयोग मात्र करून घेतला.
तो एका अर्थाने व्यवहारी होता, स्वतःच्या मालमत्तेचं रक्षण करत होता.
बरोबर, पण त्याची पद्धत अशी होती की ज्यामुळे गावातील अंधश्रद्धा अधिक घट्ट झाली, तिला खतपाणी मिळालं.
तर ही होती राजन कोनवडकर पाटील यांच्या भुताचा बाप या कथेची आपली चर्चा. केरुबाबाची हुशारी, त्याने रचलेला तो बनाव, गावकऱ्यांचा भोळा विश्वास आणि त्यातून तयार झालेली एक अजब परिस्थिती आपण पाहिली.
एका साध्या शेतकऱ्याने कल्पनाशक्ती आणि धाडसाच्या जोरावर काय घडवून आणलं हे थक्क करणार आहे खरं तर.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय.
हम्म.
कोणता? केरुआबाने जे केलं ते केवळ स्वतःच्या शेताचं रक्षण करण्यासाठीचं एक हुशारीचं पाऊल होतं की त्याच्या या कृतीचे काही दूरगामी परिणाम झाले?
बरोबर आहे मुद्दा. त्याने एका अर्थी संपूर्ण गावाला एका मानसिक दहशतीखाली ठेवलं होतं ना.
हो. एका व्यक्तीच्या फायद्यासाठी संपूर्ण समुदायाच्या मनात भीती आणि अंधश्रद्धा रुजवणं हे कितपत योग्य आहे?
हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. मालमत्तेचं रक्षण महत्वाचं, पण त्यासाठी वापरलेले मार्ग कोणते असावेत आणि त्या मार्गांचा समाजाच्या एकूण मानसिकतेवर काय परिणाम होतो?
ही कथा आपल्याला फक्त केरुआबाच्या चतुराईपलीकडे जाऊन एका समुदायाच्या विश्वासांबद्दल, त्यांच्या असुरक्षिततेबद्दल आणि भीती कशी पसरते याबद्दल विचार करायला लावते.
अगदी. याचं नेमकं उत्तर कथेत नाहीये, पण हा प्रश्न आपल्या मनात नक्की.